नमस्कार, कशा आहात सर्व? मी तुमची लाडकी आशा पुजारी. आज चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी काळूबाईचा भव्य दिवस छबिना होता आणि तो चांगल्या प्रकारे पार पडला. या आदिमाया शक्ती मला माझ्या शिष्यगणांना चांगलं ठेव आणि सर्व भावी भक्तांना चांगलं जावं आणि हे येणारं वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं आणि सगळ्यांना चांगलं ठेव. जगदंबा सगळ्यांच्या मनाला शांती देव. आदिमाया शक्ती सगळ्यांना वाईट नजरेपासून वाचव आणि सगळ्यांना खूप खूप चांगलं ठेव. आदिमाया सगळ्यांच्या धनधान्याने ऐश्वर लाभो आणि भरभराट देव भगवती. अजून काय मागू आई काळूबाई तुझ्या चरणी हीच प्रार्थना आई. आदिमाया शक्ती सगळ्यांच्या मनाला शांती दे जगदंबा. मला सुख दे, माझ्या चेल्यांना त्यांना चांगलं ठेव, आमच्या भाविक भक्तांना सुद्धा चांगलं ठेव. बोल मांढर.